संतनगरी शेगावमध्ये दिवाळी भाऊबीज निमित्ताने प्रचंड गर्दी, वाहतूक पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. श्री संत गजानन महाराजांची पावनभूमी असलेल्या संतनगरी शेगाव येथे दिवाळीच्या सुट्ट्या आणि भाऊबीज सणामुळे प्रचंड गर्दी उसळली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविक आणि प्रवाशांनी शेगाव शहरात मोठ्या संख्येने आगमन केल्यामुळे मुख्य रस्ते, चौक आणि बस स्थानक परिसरात वाहतुकीचा ताण वाढला आहे. मुख्य रस्त्यावर वाहनांची गर्दी. शहरात येणाऱ्या मुख्य मार्गावर चारचाकी, दुचाकी आणि प्रवासी वाहनाची वाहतूक वाढली आहे. वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक पोलिसांनी योग्य नियोजन केले असून गर्दी नियंत्रणासाठी अनेक ठिकाणी वाहतूक वळवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस दिवस-रात्र रस्त्यांवर तैनात राहून उत्तम सेवा बजावत आहेत. दिवाळी व भाऊबीज सणाच्या पार्श्वभूमीवर शेगाव बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. गावी जाणाऱ्या प्रवाशांनी बसमध्ये चढण्यासाठी रांगा लावल्या असून बसस्थानक परिसरात गोंधळ टाळण्यासाठी सुरक्षा पोलीस सतर्क आहेत. सणासुदीच्या काळात पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी दिवसरात्र काम करत आहेत. गर्दी, वाहतूक आणि सुरक्षेचा दुहेरी ताण त्यांच्यावर असल्याने बसस्थानक परिसरात आणखी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात यावा, अशी नागरिक आणि प्रशासनाकडून मागणी होत आहे. शेगाव हे संतांची भूमी आहे. सणासुदीच्या काळात भाविक आणि प्रवासी यांची मोठी गर्दी नैसर्गिक आहे. मात्र पोलीस प्रशासनाने वाहतूक आणि सुरक्षा यासाठी आणखी कर्मचारी तैनात करावेत, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.